नमस्कार मंडळी, मायणी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. या फेऱ्यामध्ये मित्रांनो टॉपचे नंदी होते तांडव, बुलढाणा एक्सप्रेस, बाब्या, हारण्या असे मित्रांनो नामांकित नंदी होते. तसेच मित्रांनो या फायनल फेऱ्यामध्ये जसा फेरा सुटला तेव्हा मित्रांनो पाऊससुद्धा आला, त्याच्यामुळे लढत बघायला खूप मज्जा आली. आणि मित्रांनो आज बाजी मारली ती फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मित्रांनो खूप दिवसांनी मित्रांनो आज बाब्याने सिद्ध करून दाखवलं की तो अजून संपला नाही आणि संपणारी नाही. आणि मित्रांनो सुट्टा असा निकाल घेतला आहे फायनलला. बाकीचे नंदी देखील जबरदस्त पळाले, परंतु मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा इतिहास आहे सलग 14 मैदानामध्ये 1 नंबरचा मानकरी आणि अजूनसुद्धा तीच धमक आहे. तर मित्रांनो बाब्या आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा टॉप पडला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाब्या तसेच सर्व नंदींचं खूप खूप अभिनंदन. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.